बधाई हो बेटा, खूप खूप बधाई हो. बधाई हो.
इकडंच थांबा.
खूप खूप बधाई हो बेटा.
कृष्णा, दोन चार अंक. निघून जा. ठीक आहे. मध्ये गेले त्यांना बाहेरचा.
त्यांच्या कामावर आम्हाला एवढा जास्त विश्वास आहे आणि जनतेने सिद्ध केलंय की जो व्यक्ती काम करतो त्यांना ते निवडूनच देणार. आम्हाला ते आमचे नाही, बाकी सगळे जनतांचे झालेले आहेत. तर मला असं वाटतं ही जनता त्यांचा परिवार आहे आणि आमच्यापेक्षा जास्त आनंदी ते सगळे आहेत. तर आम्ही सगळे खूप जास्त आनंदी आहोत. असेच बाबाही पुढे काम करत राहणार आहे आणि जनता त्यांना निवडूनच देणार आहे, आम्हाला विश्वास आहे.
काय नाव तुझं?
माझं नाव श्रुती बंब पिपाडा.
सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने इतिहास घडवलाय आपण. चौथ्यांदा निवडून आलेलो आहे. आणि म्हणून कृपया हा एवढं सगळं. सर्वप्रथम मला साथ देणाऱ्यांना सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. सर्व गावागावातील माझे कार्यमित्र, सर्व जनता, आई वडिलांचा, मित्रांचा, घरच्यांचा, सर्वांचाच चांगले संस्कार आणि चांगले त्यांचे आशीर्वाद, लहानांची म्हणजे लहान भावापासून तर सगळे जे माझे मित्र आहेत ते पण भावासारखे, त्या सर्वांची पण मला चांगली साथ भेटली. या सगळ्याचा परिपाक तुम्ही बघताय की मी चौथ्यांदा आज पुन्हा गंगापूर खुलताबाद मतदारसंघ आमदार झालेलो आहे. प्रचंड वेगवेगळ्या तुम्हाला सर्वांना माहिती चालू होतं, 50,000ने हरेल, यू होईल, त्यू होईल. मलाही माहीत होतं राज्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर चालू होते आणि त्या फॅक्टरमध्ये माझी पण सर्कस होती. मला अगोदरच जाणवलं होतं विकासाचा मुद्दा हा थोडा बाजूला पडलेला होता. मी प्रचंड विकास करून सन्माननीय माझ्या विरोधात जे आत्ता आहेत, 17 वर्षामध्ये 5 पैशाचं पण काम नव्हतं त्यांचं, फक्त प्रचंड विकास, प्रचंड विकास. हे दोन्हीकडे 30 कोटींची फक्त, माझी 4800 कोटींची, याच्या कम्पॅरिझनमध्ये आपण समजू शकता. असं असताना विकासावर ही निवडणूक झालेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून तरीही मला जाणवत असतानाही कोणतेही पाऊल किंवा कोणताही विचार आम्ही दुसऱ्या मनात न आणता फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर मी आणि माझ्या सर्व मित्रांनी ही निवडणूक लढवली. आणि तुम्ही बघताय सगळ्यांना विकासाचा मुद्दा चालणारच नाही किंवा जे काही म्हणत होते, आज जवळपास 5000 प्लस मतांनी मी आज चौथ्यांदा जिंकलेलो आहे. पुनश्च एकदा सर्वांचेच आभार.
आमदार साहेब.